नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 23 मार्च 2025. काल दुपारनंतर तुरीच्या बाजारभावामध्ये अनेक बाजार समितीमध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळालेली आहे. पहा, तुरीला सध्या काय मिळतोय महाराष्ट्रात बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार. आवक आलेली आहे 357 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,540 रुपये. पुढील बाजार समिती लोणार. आवक आलेली आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,102 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,305 रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली आहे तुरीला 270 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदगाव. आवक आलेली आहे 104 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6,983 रुपये. पुढील बाजार समिती आंबेजोगाई. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,850, तर जास्तीचा दरसुद्धा 6,850 रुपये. पुढील बाजार समिती निलंगा. आवक आलेली आहे 155 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,000 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,200 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.